आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या निधीतून दोन कोटी पंचेचाळीस लाखांच्या कामाचं थाटात भूमिपूजन. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात दोन कोटी पंचेचाळीस लाखांच्या कामाचं थाटात भूमिपूजन करण्यात आलंय. चोपड्यापासून धनवाडी तीन पूर्णांक दोन किलोमीटरचा रस्ता मजबूतीकरण व डांबरीकरण करण्यासाठी तालुक्याच्या आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या निधीतून माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नांनी चोपडा तालुक्यातील चोपडा ते धनवाडी रस्ता एक कोटी पन्नास लाखांच्या कामाचं भूमिपूजन धनवाडी, गरताड, सनपुले, कठोरा, कुरवेल व परिसरातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत युवकांनी घोषणा देत कामाचं भूमिपूजन केलंय. तसेच चहार्डी वेले रस्त्यावर शासकीय गोदामावर वजन काटा बसवणे पंचवीस लाख रुपये, घाडवेल गावात सत्तर लाखाचे ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजन संपूर्ण गावाच्या साक्षीने पार पडलंय. प्रसंगी शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. प्रसंगी घाडवेल तसेच धनवाडी, कुरवेल, कठोरा, सनपुले, गरताड परिसरातील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक तसेच परिसरातील युवक, ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिकांनी आमदार लताताई सोनवणे व माजी आमदार अण्णासाहेबांच्या सर्वांनी मनापासून आभार व्यक्त केलेत. प्रसंगी मंगलाताई पाटील, महिला आघाडी तालुका प्रमुख चोपडा, राजेंद्र पाटील, शिवराज पाटील, विजय पाटील, किरण देवराज, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा, कैलास बाविस्कर, किशोर पाटील, अशोक जाधव, प्रताप पाटील, वाल्मिक कोळी, सरपंच कोळंबा तसेच शेकडोच्या संख्येने शिवसैनिक व मान्यवर उपस्थित होते.
तर चोपड्या गावापासून जे चौफुलीमध्ये आपण टर्न करतो तिथून कॉन्क्रिटीकरणचा रस्ता पाटापर्यंत आणि दोघं साईडला गटरी या पद्धतीचं ते काम मंजूर आहे. आणि राहिलेला उर्वरित जो रस्ता आहे दीड किलोमीटर पुढचा हा सुद्धा मंजूर आहे. येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्या ठेकेदाराला सांगितलं, त्याची वर्क ऑर्डर व्हायची राहिली तर तो म्हणला साहेब पंधरा वीस दिवसात वर्क ऑर्डर होईल. ते झाल्याबरोबर राहिलेला टप्पा सुद्धा पूर्ण करून संपूर्ण काम हे येणाऱ्या मार्चच्या आधी आपल्याला पूर्ण करायचं, जेणेकरून धनवाडीवाल्यांना आणि धनवाडीच्या पुढे असलेला कोळंबा आहे, कठोरा आहे, बाकीचे सनपुल हे तिघी चारी गावांना त्याचा फायदा होणार आहे. आणि जी सुविधा द्यायची ती सुविधा देण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि यावेळेला ठेकेदारांना स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे, तुम्ही आमच्याकडे काम घ्याल तर काम क्वालिटीचं लागेल, कुठेही काम खराब केलं तर तुम्ही तुमचा विचार करून ठेवा, या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि मला माहिती आहे की चांगल्या पद्धतीने काम होईल. आता तालुक्यामध्ये सर्वीकडे डांबरी कामं सुरू झालेली आहेत. डांबरी कामं जी राहिलेली ती येणाऱ्या अजून महिना दीड महिन्यामध्ये जोपर्यंत आचारसंहिता लागते तोपर्यंत बहुतेक सारी डांबरी कामं आपली जी ती वेगात सुरू होतील. ज्यांच्या वर्क ऑर्डर झाले ते सुरूच होतील आणि ज्यांच्या वर्क ऑर्डर झाल्याने दुर्दैवाने ते नंतरच्या टप्प्यामध्ये मार्च नंतर मग ते आपल्याला कामं सुरू करावे लागतील. चोपड्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आम्ही हे सारे कामं करतोय. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने जास्त कामं तालुक्यात येत आहेत. त्यांच्याचप्रमाणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, आदरणीय अजितदादा पाटील पवार आणि त्याचप्रमाणे आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आपले जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि आदरणीय अनिलदादा पाटील यांचंही सहकार्य आपल्याला लाभत आहेत. आपल्या आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आपले जे मंत्री महोदय आहेत, यांनी तर सव्वा दोनशे कोटीचा पेयजल योजना आपल्या तालुक्याला दिले, त्याचेही कामं चालू आहे, प्रगतीपथामध्ये आहेत आणि मार्चच्या आधी तेही कामं कसे लवकरात लवकर पूर्ण होतील त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. हजार अकराशे कोटीचे कामं ऑलरेडी मंजूर आहे आणि अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला एकशे तेवीस कोटी रुपये मंजूर झाले आणि ती कामं सातत्याने प्रगतीपथावरती आहे आणि भविष्यात तुम्हाला त्याचा समोर संपूर्ण रिझल्ट समोर येईल.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव. Loknayak news.